हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण अगदी इन्स्टंट असा तयार होणारा नाश्त्याचा प्रकार बघतोय. यामध्ये आपण आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध असणारं साहित्यच वापरलेलं आहे आणि त्यापासून एकदम पौष्टिक इन्स्टंट असा नाश्त्याचा प्रकार बनवला आहे. तर चला बघूया हा नाश्ता प्रकार कसा बनवायचा ते. तर त्यासाठी इथं मी एक भांडं घेतलेलं आहे. यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यानंतर दोन चमचे तांदळाचं पीठ आणि दोन चमचे रवा घेतलेला आहे. आता यामध्ये घालते मी काही मसाले. तर अर्धा चमचा जिरे, काही कढीपत्त्याची पानं बारीक कट करून, एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतली, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ घेतलं आणि आता भरपूर अशी पालकाची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुतली आणि बारीक कट करून घेतलेली आहेत. तर या ठिकाणी तुम्ही भरपूर कोथिंबीर वापरू शकता किंवा मेथीची भाजी देखील वापरू शकता. तर मी इथं पालकाची भाजी घेतलेली आहे. तर ज्या प्रमाणात तुम्हाला हा नाश्ता बनवायचा आहे त्या प्रमाणात तुम्ही ही भाजी कमी जास्त वापरू शकता. आता ही सगळी जिन्नस कोरडी थोडीशी मिक्स करून घेतली. त्यानंतर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घेतली आणि बघू शकता या कोथिंबीरीमध्ये मी त्याचे कोवळे देठ देखील घेतलेले आहेत. त्यानंतर एक वाटी ताक घेतलेला आहे आणि हे ताक या पिठामध्ये घालून घेतलं. पुन्हा त्याच वाटीमध्ये पाणी घेतलं आणि पुन्हा ते पाणी या पिठामध्ये घातलं. म्हणजेच आपल्याला एक याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. ते जास्त पातळ नसावं किंवा अगदी घट्ट नसावं. जर तुम्हाला यामध्ये ताक वापरायचं नसेल तर अर्धा वाटी दही वापरलं तरीही चालेल. ताक किंवा दही थोडंसं आंबट असावं म्हणजे आपल्या या नाश्त्याला देखील एक छान अशी चव येईल. आता ही सगळी जिन्नस मिक्स झालेली आहेत. याच्यावरती झाकण लावायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर आता पंधरा मिनिटानंतर बघूया. मिश्रण जर दाटसर वाटत असेल, घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता आणि जर पातळ झालेलं असेल तर थोडंसं पीठ किंवा रवा यामध्ये वाढवू शकता. आता यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा मी खिसून घेतला आणि आता हे बॅटर आपलं नाश्ता बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. गॅसवरती मी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे, पण त्या अगोदर यामध्ये आपण पाव चमचा सोडा घालायचा आहे. सोडा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण सोडा घातल्यानंतर हा नाश्ता एकदम हलका फुलका जाळीदार तयार होतो. तर सोडा नाही घालायचा असेल तर नाही घातला तरी चालेल. हा सोडा व्यवस्थित या बॅटरमध्ये आता मी मिक्स करून घेतला आणि तवा देखील छान गरम झालेला आहे. छोटासा पॅन घेतलेला आहे मी, त्यामध्ये चमचाभर तेल घालून घेतलं आणि पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन चमचे जसं आपल्याला दाटसर किंवा जाडसर हा नाश्ता पाहिजे त्याप्रमाणे बॅटर घालून घेतलं.
पुन्हा वरच्या बाजूनं चमचाभर तेल सोडून घेतलं म्हणजे हा नाश्ता आपला एकदम क्रिस्पी जाळीदार तयार होईल. एक मिनिटभरानंतर याची बाजू आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने देखील छान खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. हा नाश्ता मीडियम फ्लेमवरतीच बनवायचा, त्यामुळं एकदम क्रिस्पी तयार होतो, कुरकुरीत तयार होतो, खायला देखील मजा येते. तर पुन्हा चमचाभर तेल वरती घातलं आणि बघू शकता मस्त रंग आलेला आहे. दुसरी बाजू देखील मिनिटभर शेकून घ्यायची आणि त्यानंतर बघू शकता अगदी परफेक्ट असा कलर आलेला आहे, एकदम क्रिस्पी टेस्टी असा हा आपला नाश्ता तयार झालेला आहे. असेच मी आणखी काही बनवून घेते. हा जो नाश्ता आपण बनवला आहे यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता, जसं की कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, एखादी भाजी किंवा कोबी देखील घालू शकता. तर जे तुम्हाला आवडतील ते पदार्थ, त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. मसाले देखील कमी जास्त करू शकता किंवा आवडीचे तुमच्या दुसरे मसाले देखील वापरून मस्त चवीचा झटपट तयार होणारा एक वेगळा नाश्ता प्रकार बनवू शकता. तर बघू शकता हा देखील छान असा मस्त क्रिस्पी झालेला आहे, मस्त रंग आलेला आहे दोन्ही बाजूनी, अगदी परफेक्ट असा हा नाश्ता प्रकार तयार होतो. याबरोबर खाण्यासाठी दही, एखादी चटणी किंवा सॉस चालेल किंवा असंच खाल्लं गरम गरम तरी देखील खूप टेस्टी लागतं. तर नक्की ट्राय करून बघा. आणि याच बॅटरचं एकदम पातळ असे डोसे देखील तुम्ही बनवू शकता, ते देखील खूप मस्त तयार होतात, क्रिस्पी तयार होतात. तर ज्या प्रकारे आवडेल त्या प्रकारे तुम्ही याच एका बॅटरपासून वेगवेगळे पदार्थ, वेगळ्या चवीचे पदार्थ बनवू शकता. तर आतपर्यंत छान असा हलका आणि जाळीदार असा हा आपला नाश्ता तयार झालेला आहे. आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याबरोबर कमेंट करून मला नक्की सांगा हा नाश्ता तुम्हाला कसा वाटला ते. Thank you.